आता सगळीकडे पंचनामे आता सुरू आहेत. त्यानंतर दुसरा जो
मला
त्यानंतर आता जो दुसरा विषय येतोय आपल्याला, म्हणजे ज्या वेळेला नुकसान भरपाई द्यायची असते तेव्हा दोन क्रायटेरिया असतात. एक म्हणजे पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होणं आणि दुसरी म्हणजे सलग आपल्याकडे पाच दिवस दहा मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होणं, अशी पावसाची क्रायटेरिया आहे. तरी देखील आता आपण काय केलंय, आपल्याकडची परिस्थिती बघता काय होतं, आज म्हणजे सलग पाच दिवस दहा मिलीमीटर आणि जे आपली हे असतात म्हणजे ज्या ठिकाणची आपली सर्कलची मुख्य ठिकाण असतात तर त्या ठिकाण आपल्याला पाऊस किती पडला ते यंत्रमापक किंवा त्याच्यावरून आपल्याला समजतं. तरी देखील आता हे दररोज दररोज भाग होता, तिथं सलगचा बी क्रायटेरिया लागू नाही किंवा म्हणजे तुमचं बुध असेल, कुसेगाव असेल किंवा पासष्ट किलो पासष्ट किलोमीटर परवा मात्र पडला पूर्ण, नाही पासष्ट नाही तिथे चाळीसच्या रेंजमध्ये पडला. पण आम्ही पंचनाम्यामध्ये आता हे नमूद करायला सांगतोय, जरी पाऊस असेल तर पावसाचं ह्याचं ठिकाण वेगळं आहे, पाऊस हा कुठेही पडतोय ना, तो काही सर्कल म्हणजे अख्खा सर्कल पडत नाहीये. तर असा त्या पंचनाम्यामध्ये उल्लेख करून तशी पंचनामे
तांत्रिक अडचणीमुळे पंचनाम्यापासून लोक वंचित राहू नयेत, मदतीपासून ते
असं नाही होणार, असं असं होणार नाही.
पुन्हा त्या शेतकऱ्यांनी स्वखर्चाने काही उभं केलं स्ट्रक्चर आणि पुन्हा या पावसाने त्यांचं खराब झालेलं आहे.
नाही, कसं आता मे मधली पिकं तर आता नाहीत ना, मे मधला हंगाम तो वेगळा होता, आताचा हंगाम वेगळा आहे, त्याची पिकं वेगळी
नाही नाही मे मध्ये नुक
फळबागेच्या केसमध्ये मॅडम तो प्रॉब्लेम येऊ शकतो.
असू शकतात.
म्हणजे तुम्ही क्रॉप पॅटर्न जर बघितला,
हो ना, तेव्हा पिकं म्हणजे द्राक्षे जी होती ते मनी मोठे झाले, ते खराब झाले, आणि आता आहे ते त्यांचं ते फ्लावरिंगची अवस्था
सुरुवात
हा,
आहे. हे विषय आहेत ना, असं थोडीच असणार की तेव्हाच आणि आताचा क्रायटेरिया.
पुन्हा पुन्हा नव्यानं गेल्या वेळेला मदत मिळाली म्हणून या वेळेला नको असं व्हायला नको.
पिकांची ही बदललेलं असेल ना त्याच्यामध्ये.
हंगाम बदल.
सातबाऱ्यामधल्या काय तक्रारी शेतकऱ्यांच्या आहेत, त्यांचं काय शेतकऱ्यांचं मत आहे की एकशे पंचावन्न अंतर्गत जे दुरुस्ती आहेत, एकशे पंचावन्न अंतर्गतच्या दुरुस्त्या ते जे मॅन्युअली उतारे होते त्याच्यामध्ये आणि ऑनलाईन मध्ये दोन्ही गोष्टी घडवणारं शासनच आहे. म्हणजे मॅन्युअल होतं त्यावेळी पण शासनाच्या ताब्यातच होतं आणि ऑनलाईन मध्ये ज्यावेळी गेलो आपण त्यावेळी पण तोच होतं. तर ते दुरुस्त करत असताना मुद्दाम काही अधिकाऱ्यांनी, म्हणजे असं शेतकऱ्याचं मत आहे, म्हणजे मी बोलतोय म्हणजे माझं नाही पण शेतकऱ्याचं मत आहे, काही अधिकाऱ्यांनी त्या ऑनलाईनच्या प्रोसेसमध्ये त्रुटी ठेवल्या आणि ते उतारे जुळत नाहीत किंवा काहीतरी तांत्रिक अडचणी येत आहेत म्हणून दुरुस्तीसाठी ती पेंडिंग ठेवली प्रपोजल.
फार्मर मला सांगा, पीक पाणी हा शासनाने पूर्णतः आता शेतकऱ्यांनी करावी असं सांगितलं बरोबर, जे दिले ते लोक सहाय्यक म्हणून दिले, या लोकांनी करायला पाहिजे. पण बघितलं तर ना अक्षरशः टक्केवारी एक टक्का सुद्धा नाही, जिल्ह्याची टक्केवारी झिरो पॉईंट अशावरती दिसते. म्हणजे शेतकऱ्यांनी पण या गोष्टी केल्या पाहिजे. आणि जेव्हा आम्ही म्हणतोय आता किती, माझा तर चौ चार वेळा आमची कॅम्प लावून झाले.